लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
फेसबुकद्वारे मैत्री करून मुलीवर वेळोवेळी बलात्कार केल्याची घटना मुंढवा परिसरात घडली. या प्रकरणी एका तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार 2016 ते 28 जानेवारी या कालावधीत वानवडी, लोणावळा, वडकी, हडपसर, कोरेगाव पार्क येथे घडला आहे. याबाबत घोरपडी गाव येथे राहणाऱ्या 20 वर्षीय तरुणीने मंगळवारी 6 तारखेला मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून चेतन चंदर मुट्टल याच्यावर IPC 376, 376(2)(n) नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातारा येथील चेतन मुट्टल याने पुण्यातील घोरपडी गावात राहणाऱ्या 20 वर्षीय मुलीसोबत 2016मध्ये फेसबुकच्या माध्यमातून मैत्री केली. मैत्रीचे रूपांतर प्रेमसंबंधात झाले. यानंतर आरोपीने तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जात तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यानंतर आरोपीने लग्न करण्यास नकार दिला. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर तरुणीने मुंढवा पोलीस ठाण्यात जाऊन आरोपी विरोधात फिर्याद दिली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बिनवडे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.